दक्षिण लोकसभेचे उमेदवार लंके व vikhe हे पर्यटनाला गेले आहेत. ahmednagarची लोकसभा निवडणूक पार पडली. खासदार sujay vikhe व nilesh lanke यांची तुल्यबळ लढत पार पडली. आता याचा निकाल चार जूनला येईल. तोपर्यंत तर्कवितर्क अंदाज आखाडे मांडण्याचे काम सुरू आहे. कार्यकर्ते भले गॅसवर आहेत व एकमेकांशी पैजाही लावत आहेत. विशेष म्हणजे दोन्हीकडून विजयाचा दावा केला जात असून उत्साही कार्यकर्ते काही ठिकाणी विजयाचे फलकही झळकवत आहेत. दरम्यान एकीकडे हे चित्र असले तरी उमेदवार vikhe आणि lanke यांनी मात्र काही काळ पर्यटनाला जाण्यास पसंती दिली. खासदार sujay vikhe सध्या कुटुंबाला वेळ देत असून ते कुटुंबासह माहूर येथील देवीचे सहकुटुंब दर्शन घेतले असून सध्या ते कुटुंबासोबत असल्याचे सांगण्यात आले आहे. vikhe यांनी स्वतः देवदर्शनाचा फोटो सोशल मीडियावर व्हायरल केला होता. डॉक्टर sujay vikhe यांनी मतदान संपल्यानंतर कुटुंबाला वेळ देणे पसंत केले असल्याचे दिसत आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडीचे उमेदवार nilesh lanke यांनी मतदान संपल्यानंतर पाथर्डी तालुक्यातील मोहटा देवीचे दर्शन घेतले. त्यांनी मतदान संपल्यानंतर कांदा दरप्रश्नी रास्ता रोको करण्याचा इशारा दिला होता, परंतु आचारसंहिता सुरू असल्याने त्यांनी आंदोलन स्थगित केले. अर्थात निवडणुकीच्या टेन्शनमधून थोडे बाजूला येत उमेदवारांनी पर्यटन, देवदर्शन आदीला पसंती दिली. लोकसभेचा निकाल चार जून रोजी लागणार असला तरी कार्यकर्त्यांनी विजयाचा दावा करत आपापल्या उमेदवारांचे फलक लावले, त्यावर खासदार असा उल्लेखही करण्यात आलाय. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.